ठाणे शहरात संपन्न झालेल्या राज्यस्तरीय रेड रन स्पर्धेत अमरावतीच्या खेळाडूने आपल्या अमरावती जिल्ह्याचे नाव उंचावले. डॉक्टर गोडे फार्मसी महाविद्यालय येथील सलोनी लव्हाळे सोबतच केशरबाई लाहोटी महाविद्यालयाचा उजेर खान यांनी बाजी मारली आहे. पुढील महिन्यात होणाऱ्या राष्ट्रीय स्तरीय स्पर्धेत त्यांची निवड झाली आहे.
जगभर साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय युवा दिवस निमित्त राज्यस्तरीय रेड रन स्पर्धा ठाणे येथे बारा ऑगस्टला आयोजित केल्या गेली होती. या स्पर्धेची सुरुवात अतिरिक्त प्रकल्प संचालक डॉक्टर विजय कंदेवाड, डॉक्टर राहुल जाधव, सहसंचालक सुजित आकडकर, सहसंचालक डॉक्टर लोकेश गभणाणे, सहसंचालक सुदेशना चक्रवर्ती यांच्या प्रमुख उपस्थितीत झेंडी दाखवून करण्यात आली. या स्पर्धेत अमरावती जिल्ह्यातील डॉक्टर गोडे फार्मसी महाविद्यालय येथील रेड रिबन क्लबच्या सलोनी लव्हाळे आणि केशरबाई लाहोटी महाविद्यालयाच्या उजेर खान यासोबतच इतर जिल्ह्यातील विजेता स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक धुळे येथील श्वेता पावरा, द्वितीय क्रमांक सलोनी लव्हाळे व तृतीय क्रमांक योगश्री सोळंके, तर मुलांमध्ये जळगाव येथील प्रथम मुकेश धारफजर, द्वितीय क्रमांक अतुल जाधव छत्रपती संभाजीनगर, तर तृतीय स्थानी अमरावती येथील उजेर खान. विजेत्यांना रोख रक्कम, चषक, प्रमाणपत्र व मेडल प्रदान करण्यात आले.
ही जी उभी आहे ना.
माझं नाव सलोनी रामेश्वर लवाडे. मी अमरावती येथून आलेली आहे. मला तिथे पण खूप चांगल्या प्रकारे सहयोग मिळा मिळाला आणि इथे पण ठाणे इथे मी रे रेड रन मॅरेथॉन खेळली आणि इथे सेकंड प्लेस मला प्राप्त झाली आहे. कलेक्टर आणि सी ओ यांचे मी अमरावती या मधले कलेक्टर आणि सी ओ यांचे मी आभार मानते. त्यांनी मला खूप सहयोग केला.